नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा. अखेर विहीर खणायला प्रारंभ झाला. एखादी गोष्ट करायची ठरली म्हणजे त्या गोष्टीची लवकरात लवकर कार्यवाही केल्याशिवाय पांडुरंगशास्त्री थांबत नसत. तशी त्यांच्या कामाची पद्धतच होती. पहिलं पदव्युत्तर शिबिर एकोणीसशे छप्पन सालच्या डिसेंबर महिन्यात तत्त्वज्ञान विद्यापीठाच्या परिसरात पार पडलं होतं. त्यावेळी शास्त्रींनी शिबिरार्थींच्या समोर समाजशास्त्रावरील प्रवचनं दिली होती. आंतरभक्ती, बहिर्भक्ती, भी भक्तीचे विविध पैलू स्पष्ट करून खरी भक्ती उपस्थितांना समजावली होती. त्याला भावभक्ती आणि कृतीभक्ती असं नवीन नामाभिधान त्यांनी दिलं. हे शिबिर दीड महिना चाललं होतं. शिबिरार्थींना विद्यापीठातल्या विहिरीचं पाणी अपुरं पडलं. पुढल्या शिबिराच्या वेळी पाण्याची टंचाई जाणवू नये म्हणून नवीन विहीर खणण्याचं त्यांनी मनाशी योजून ठेवलं होतं. ते शिबिर संपल्यानंतर पुरुषोत्तम खेराज यांना पांडुरंगशास्त्री म्हणाले, आता आपल्याला विहीर खणली पाहिजे. हरकत नाही, पण खणणार कोण? कोण म्हणजे? आपण. आपण? हो. इथल्या कोणत्या गोष्टी आपण केल्या नाहीत? विटा पाडल्या, वाळूचा ठेका घेतला, ट्रक घेतला, आपणच मजूर बघितले, विद्यापीठाच्या उभारणीचं काम केलं, आता खणण्याचं काम करू. त्यांच्या बोलण्यावर पुरुषोत्तमभाईंनी मंदस्मित केलं. त्यांनी विचारलं, पानाडी बोलवू का? पाण्याची जागा दाखवील. कशाला? मी विहिरीची जागा निश्चित करून ठेवली आहे. कुठली? मागच्या बाजूला निर्देश करीत म्हणाले, मागचं ते टेकाड आहे, त्यातल्या डाव्या कोपऱ्यातली जागा. कुणीतरी म्हणालं, शास्त्रीजी बुलडोझर मागवू का? मागलं टेकाड मोकळं करू, स्वच्छ करण्यासाठी खूप रान वाढलंय तिथे. मुळीच नको, माणसांनीच काम करायचं, आपल्याला घाई थोडीच आहे. ही गोष्ट कर्णोपकरणी जलशोधकांच्या कानावर गेली. मंडळी ताबडतोब विद्यापीठात येऊन पांडुरंग शास्त्रींना भेटली. परिसराची पाहणी करून एक तज्ज्ञ म्हणाला, शास्त्रीजी, आपण जितके समुद्र सपाटीकडे जाऊ तितकी पाणी लागायची शक्यता जास्त असते. आपण म्हणता तो भाग समुद्रसपाटीपासून खूप उंचावर आहे, त्या टेकाडावर पाणी लागणार नाही. पांडुरंगशास्त्री उत्तरले, मला हे मान्य नाही. इथे खालच्या बाजूला विहीर खणली तर टेकडीपर्यंत असलेल्या माझ्या झाडांना पाणी देण्यासाठी पाईपलाईन टाकावी लागेल. केवढा खर्च येईल त्याला? तिथे खणली तर पाट काढून खालपर्यंत पाणी सहज फिरवता येईल. आपले निदान दहा हजार रुपये तरी वाचतील. आतापर्यंत एक पैसाही मी अनाठाई खर्च केलेला नाही. भगवंताला मान्य असेल तर त्याच्या इच्छेप्रमाणे होईल. पाणी द्यायचं असेल तर तो देईल. पुढे काही न बोलता तज्ज्ञ मंडळी निघून गेली. टेकाडावर मुळीच पाणी लागणार नाही याविषयी त्यांना खात्री झाली होती. ती मन मंडळी निघून गेल्यावर पुरुषोत्तम खेराज यांच्याकडे बघून शास्त्रींनी म्हटलं, विहीर खणणं इतकी सोपी गोष्ट नाही हे मी जाणतो. त्या तज्ज्ञ मंडळींचा सल्ला चुकीचा होता असंही मी म्हणणार नाही. टेकाडावर विहीर खणणं हे आपल्या हिताचं आहे. यासाठी आपण फार कष्ट करायचे नाहीत. आपण फक्त तीन दिवस खणण्याचं काम करायचं.
तीन दिवसात पाणी लागलं तर ठीक, नाहीतर खणलेली विहीर लगेच बुजवून टाकायची, म्हणजे कुणी त्यात पडण्याची भीती राहणार नाही. ही गोष्ट पुरुषोत्तमभाईंना तेव्हा पटली. आदल्या दिवशी हे बोलणं झालं होतं. दुसऱ्या दिवशी विहीर खणण्याच्या कामाला प्रत्यक्ष प्रारंभ झाला होता. त्या दिवशी सोमवार होता. सकाळपासून पांडुरंग शास्त्रींच्या देखरेखीखाली विहीर खणायला प्रारंभ झाला. संध्याकाळी काम थांबलं तेव्हा पाण्याचा मागमूसही दिसत नव्हता. त्या ठिकाणी पाणी लागेल असं अजिबात जाणवत नव्हतं. तरीही खणण्याचं काम सोडलं नव्हतं. दोन दिवस असेच गेले. विहीर पुष्कळच खणून झाली होती, पण पाणी लागण्याचं चिन्ह दिसेना. ठरल्याप्रमाणे तीन दिवस खणण्याचं कार्य झालं होतं. तीन दिवस खणूनही पाणी लागलं नाही. काम बंद करायचं असं शास्त्रींनी आधीच ठरवलं होतं. त्यानुसार सोमवार ते बुधवार या तीन दिवसात तीन चार पुरुष खोल खणूनही पाणी लागलं नाही. म्हणून काम थांबवण्याचा त्यांनी निर्णय घेतला. पांडुरंग शास्त्री मजुरांना म्हणाले, तीन दिवस तुम्ही पुष्कळ कष्ट उपसलेत, पण यश मिळालं नाही. ठीक आहे, भगवंताची तशीच इच्छा असेल. काम थांबवून सर्वजण माघारी फिरले. तेवढ्यात निर्मलाताई तत्वज्ञान विद्यापीठात येऊन दाखल झाल्या. विहीर खणण्याचं काम सुरू झाल्यापासून त्या विद्यापीठात आल्या नव्हत्या, पण आज अचानक तिथे आल्या. पाणी न लागल्यामुळे विहीर खणण्याचं काम थांबवलं हे त्यांना समजलं. पांडुरंग शास्त्रींबरोबर जाऊन विहिरीची जागा एकदा पाहून घेतली. मग सहजगत्या म्हणाल्या, ठरल्याप्रमाणे तीन दिवसांनंतर तुम्ही काम थांबवलं हे बरोबर आहे, पण उद्या गुरुवार आहे, शिवाय उद्या एकादशी आहे. उद्याचा दिवस प्रयत्न केला तर कुठे बिघडलं? त्यांचं म्हणणं शास्त्रींना पटलं. दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा उत्साहानं कामाला प्रारंभ झाला. सर्वांचे डोळे पाण्याच्या आशेने लागले होते. दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास एकदम एक पाण्याचा मोठा झरा लागला. झरा कसला, नळच होता तो. बघता बघता विहीर भरली. पाहून सगळेजण हरखून गेले. मोठ्या भक्तिभावानं प्रत्येकानं भगवंताच्या नावाचा जय जयकार केला. पांडुरंग शास्त्रींनाही पराकाष्ठेचा आनंद झाला. त्याच आनंदात ते ओरडले, आज गुरुवार आणि एकादशी या पवित्र दिवशी भगवंताचं हे जीवन त्यानं दिलेलं आहे. एवढा मोठा नळ लागला, अख्ख्या ठाण्याला पाणी देऊ शकेन मी आता. निर्मलाताईंकडे बघून म्हणाले, तुझ्यामुळे विहिरीला पाणी लागलं. झरा कसला, नळच होता तो. काल भगवंतच जणू तुझ्या मुखातून बोलला. तुझं म्हणणं मान्य केलं असावं म्हणून मी. भगवंतानं आपल्याला तीर्थ दिलं. अनेक लोक आज जरी आले तरी आता पाण्याची कमतरता भासणार नाही. खरोखरच ती विहीर झाल्यापासून तत्वज्ञान विद्यापीठात पाण्याची कमतरता कधीही जाणवली नाही. निर्मलाताईंच्या प्रेरणेने ते कार्य पूर्णत्वास गेल्याने त्या विहिरीला पुढे निर्मल तीर्थ असं नाव देण्यात आलं. त्या क्षणापासून पांडुरंग शास्त्रींना एका गोष्टीची जाणीव झाली, ती ही की भगवंत आपल्याला यशोमार्गावरून नेत आहे. त्याच्याच प्रेरणेने आपण कार्य करतो आहोत. आपण जेथे जाणार तेथे तो आपला साक्षीदार आहे, आपल्या पाठीशी उभा आहे.
त्या आत्मविश्वासानं आणि जोमानं पुढे कार्य करायचं त्यांनी ठरवलं. योग्य वेळी योग्य दिशेनं कार्यारंभ करण्यासाठी त्यांचं मन रात्रंदिवस तगमगत होतं. विहिरीला पाणी लागलं हे केवळ निमित्त ठरलं. कार्यारंभाची वेळ आणि नेमका तो क्षण आलेला आहे हे पांडुरंग शास्त्रींनी मनोमन गोष्ट ताडली. भगवंत कृपेची प्रचिती त्यांना मिळाली. प्रभू कार्याचा आरंभाचा संदेश प्रभूनच दिला होता. रात्रीची वेळ होती. भटवाडीतील आपल्या निवासस्थानी पांडुरंग शास्त्री इंग्लंडच्या इतिहासावरील एक ग्रंथ वाचत बसले होते. बाजूला निर्मलाताईंचंही कसलं तरी वाचन चालू होतं. पतिराजांप्रमाणे ताईही वाचनाची त्यांना आवड होती. निवांत वेळ मिळाला की वाचन करीत असत. त्या दिवशी कामं लवकर आवरल्याने वाचनात रमून गेल्या होत्या. पांडुरंग शास्त्रींच्या बोलण्याने तंद्री भंग पावली. आपल्या हातातील ग्रंथ बाजूला करून पांडुरंग शास्त्री मोठ्या उत्साहानं म्हणत होते, उलगडा झाला एकदाचा. कितीतरी वर्ष झाली तो प्रश्न माझ्या मनात आवर्ताने फिरत होता. कुठल्या प्रश्नाचा उलगडा झाला? जानवं का घालायचं हा प्रश्न तुम्हाला कधी पडला होता? लहानपणी रोह्याच्या पाठशाळेत शिकत असताना. या प्रश्नानं मी गुरुजींना भंडावून सोडलं होतं. गुरुजी माझ्यावर नाराजही झाले होते. पण मी तरी काय करणार? मला समर्पक उत्तर हवं होतं. ते मला मिळत नव्हतं. आज मिळालं एकदाचं. काय उत्तर मिळालं मला नाही का सांगणार? निर्मला, उत्तरं सहजगत्या मिळत नसतात, ती मिळवावी लागतात. या ग्रंथातल्या एका गोष्टीवरून मला माझ्या प्रश्नाचं उत्तर सापडलं. अर्थात जानवं का घालावं याचं उत्तर या गोष्टीत नाही, पण माझ्या प्रश्नाचं उत्तर मात्र या गोष्टीतून गवसलं. तुम्हाला बरी बाई अशी उत्तरं काढता येतात. बरं सांगा तरी गोष्ट. पांडुरंग शास्त्रींनी ती गोष्ट त्यांना थोडक्यात सांगितली. राज्याची एकंदर परिस्थिती पाहण्यासाठी इंग्लंडचा राजा एकदा शेतकऱ्याचा वेश घेऊन फिरत होता. फिरता फिरता तो शहराच्या वेशीपाशी आला. वेशीजवळ थोडं सैन्यदळ होतं. सैन्यदळाचे तंबू पडले होते. तंबूच्या शेजारी एक सेनाधिकारी पाय पसरून चिरूट ओढत आरामात बसला होता. शेतकऱ्याच्या वेशातील राजा त्याच्याजवळ गेला. त्यानं विचारलं, साहेब, जॉनबर्गचा रस्ता कुठला? त्या अधिकाऱ्यानं शेतकऱ्याच्या वेशातील राजाकडे निरखून पाहिलं. त्यांनी मुळीच ओळखलं नव्हतं. एक शिवी हासडून म्हणाला, मला विचारतोस? चल चालता हो इथून. यक्कश्चित भणंग तरुणानं आपल्याला पत्ता विचारावा ही गोष्ट सेनाधिकाऱ्याला अपमानास्पद वाटली. राजानं पुन्हा पृच्छा केली. त्या अधिकाऱ्यानं राजाला तत्क्षणी लाथ मारून खाली पाडलं. जरबेच्या स्वरात म्हटलं, तुला सांगितलं ना, चालता हो. राजाला पुन्हा शिवी हासडली. राजा उठून उभा राहिला. तेवढा पत्ता सांगितला असता तर तुमचं काय बिघडलं असतं? हे ऐकून अधिकाऱ्यानं पुन्हा एकदा लत्ता प्रहार करून राजाला खाली लोळवलं. चवताळून म्हणाला, कुणाशी बोलतोयस तू?
एकदा सांगितलेलं समजत नाही? चालता हो. स्वतःला सावरून राजा उभा राहिला. दोन वेळा खाली पाडल्यानं त्याला चांगलाच मार लागला होता. आपलं अंग चोळत तो त्या अधिकाऱ्याला म्हणाला, मला तुम्ही लाथ मारलीत याचा अर्थ तुम्ही फार मोठे असले पाहिजेत. स्वतःच्या स्तुतीनं थोडा तो खुश झाला. लगेच त्यानं विचारलं, मी कोण असेन असं तुला वाटलं? कार्पोरल? छे छे, त्याच्यावरचा. लेफ्टनंट? त्याच्यावरचा. अरे बापरे, म्हणजे कॅप्टन? हो, आपण एवढे मोठे कॅप्टन आणि मी तुम्हाला रस्ता विचारला, ही चूक झाली माझी. तो अधिकारी खुशीत येऊन हसला. मान हलवून म्हणाला, ठीक आहे, जाऊ दे. तू कोण आहेस ते नाही सांगितलंस. तुम्हीच ओळखा पाहू. राजाकडे निरखून पाहत कॅप्टन म्हणाला, तू शिपुर्डा तर वाटत नाहीस. शिपायाच्या वरचा आहे मी. कार्पोरल की काय? त्याच्याही वरचा. लेफ्टनंट? नाही, त्याच्याही वरचा. म्हणजे कॅप्टन? अहं, त्याच्याही वरचा. कॅप्टन एकदम सावरून बसला. त्यावर म्हणाला, मेजर आहेस की काय? त्याच्याही वर. कॅप्टन उठून उभा राहिला. त्यानं विचारलं, फील्ड मार्शल? नाही. कॅप्टन ताठ उभा राहिला. सॅल्यूट ठोकून म्हणाला, जनरल? अहं, त्याच्याही वर. अरे बापरे, मग तुम्ही प्रत्यक्ष इंग्लंडचे राजे आहे की काय? होय. हे ऐकल्यावर का कॅप्टन धास्तावून गेला. तडकाफडकी त्यानं आपल्या कमरेचं पिस्तूल काढलं. राजासमोर धरून म्हणाला, इंग्लंडच्या राजाबद्दल कुणी अपशब्द काढला तरी आम्ही त्याला ठार करतो. मी तर आपल्याला शिवी घातली, लाथ मारली. हे पिस्तूल घ्या आणि मला गोळ्या घाला. मी मोठा अपराध केलाय. समजावणीच्या सुरात राजा म्हणाला, मी तुला मारणार नाही, पण तुझ्या कृत्याबद्दल तुला शासन हे झालंच पाहिजे. आपण सांगाल ती शिक्षा भोगायला मी तयार आहे. तुझ्यासारख्या चांगल्या कॅप्टनला मी मारणार नाही, पण मानसिक शासन मात्र करणार आहे. जेव्हा मी शेतकरी वाटत होतो तेव्हा तुझी वागणूक कशी होती? उद्धट, अविवेकी. मला राजाच्या रूपात ओळखताच तुझी वागणूक बदलून गेली. तू नम्र, सभ्य, विवेकी बनलास. मी तर तोच आहे. पाच मिनिटात फरक पडला आणि तुझी वागणूक मात्र बदलून गेली. तेव्हा चोवीस तास इंग्लंडचा राजा तुझ्याबरोबर आहे असं समजून तू आजपासून वागायला सुरुवात कर. तुझ्या हातून कोणतंही अपकृत्य होणार नाही. त्याची ही खूण म्हणून हा क्रॉस तुझ्या गळ्यात घाल. ही शिक्षा कॅप्टननं मान्य केली. त्याच्या हिज हायनसनं दिलेला सोन्याचा चांदीचा क्रॉस त्यानं गळ्यात घातला. राजा पुढच्या प्रवासाला निघून गेला. ही गोष्ट ऐकल्यावर निर्मलाताईंनी प्रश्न केला, या गोष्टीतून तुम्हाला कोणतं उत्तर मिळालं? पांडुरंगशास्त्री म्हणाले, या गोष्टीतून मला जानवं घालण्यासंबंधीचा उलगडा झाला. देव माझ्या बरोबर आहे ही भावना जानवं घालण्यामागे असली पाहिजे. म्हणूनच जानव्याच्या सुतांच्या तंतूवर देवांना अधिष्ठित करायचं असतं. चोवीस तास जानवं गळ्यात राहतं, झोपताना काढून ठेवावं लागत नाही. दिवस रात्र अहोरात्र देव आपल्याबरोबर आहे ही भावना एकदा दृढ झाली म्हणजे माणसाच्या हातून अपकृत्य होणारच नाहीत. निर्मलाताईंनी म्हटलं, आपल्या ऋषीमुनींनी किती विचारपूर्वक या गोष्टी ठरवल्या होत्या. हो हो, त्या म्हणूनच त्याचा अर्थही जाणून घेतला पाहिजे.
अन्यथा मूळ हेतू बाजूला राहतो आणि उरतं ते केवळ अर्थहीन कर्मकांड. एकादशीचंच बघ ना, देवाच्या सहवासात राहणं अथवा देवाच्या कार्यासाठी तो दिवस राखून ठेवणं हा उद्देश आजचा बाजूचा राहिलाय आणि साबुदाण्याची खिचडी खाण्याचं कर्मकांड तेवढं मागे राहिलंय. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.